नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरती दोन हजार तेवीस राहिलेल्या विद्यार्थ्यांना पाच जून नंतर नियुक्तीपत्रे देण्यात येतील. पेसा संदर्भात डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीमध्ये काही विद्यार्थ्यांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी होते त्या सर्व विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस ही पूर्ण झालेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांना आता पाच जून नंतर नियुक्ती आदेश देण्यात येतील. पेसाबाबत बघा नवीन काही अपडेट आलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतरच तुमचा निकाल जाहीर करण्यात येईल. बघा त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे, राज्यात आदिवासींची संख्या मोठ्या प्रमाणात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, ठाणे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये अधिक आहे. त्यामुळे या जिल्ह्यांमधील पेसा क्षेत्रातील सुमारे पाचशे चौऱ्याहत्तर उमेदवारांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतरच निर्णय होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरच पेसा क्षेत्राचा result जाहीर करण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस कर सहाय्यकचा निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा, त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.